आज आपण करणार आहोत Veg Momos. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, मोमोज नेमके बनवायचे कसे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्यांचा समावेश करावा. तर आज सर्व व्हिडिओ मी डिटेलमध्ये सांगणार आहे आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये, शक्यतो जे आपल्या घरी साहित्य उपलब्ध असतं त्यामधनं आपण हे मोमोज करणार आहोत. तर अख्खा एक कोबी इथे मी चिरून घेतला आहे, दोन गाजर खिसून घेतलेत आणि दोन ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा काय लागते, एक आठ ते दहा लसूण पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतलेला आहे मी. आता त्यानंतर पहिली प्रोसेस काय, कढईमध्ये एक चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि सर्वात अगोदर आता यामध्ये आपण लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची जी आपण बारीक कट करून घेतली आहे ती अगोदर सर्वात अगोदर परतून घ्यायची आहे. आता मोमोज म्हटलं की नाही तर बाहेर जर तुम्ही खायला गेलात तर खूप महागडी डिश मिळते. तसं बघायला गेलं तर एक ऐंशी नव्वदपर्यंत एक डिश मिळते, परंतु ऐंशी नव्वदमध्ये जर तुम्ही साहित्य आणलं ना तर खूप सारे मोमोज घरी होतात आणि फार काही त्याच्यामध्ये वेगवेगळे सॉस घालावेत असं सुद्धा काही नाही आहे. तर तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल एवढी साधी सोपी रेसिपी आहे ही, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आता यामध्ये आपण गाजर आणि ढोबळी मिरची टाकलेली आहे. आता कोबी जो आहे ना तो एका पाण्यामध्ये काढून घ्यायचा, तर का कोबीला थोडासा उग्र वास असतो, त्यामुळे एका पाण्यामध्ये कोबी आपण धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर त्याच्यामधलं पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये हा कोबी घालणार आहोत. आता हा कोबी घातल्यानंतर सलग हे आपण परतत राहायचं आहे, सरळ सलग ढवळत राहायचं आहे, तर स्टॉप ठेवायचं नाही. अगदी मोजक्याच वेळेमध्ये ही रेसिपी होती. तर आता बरोबर तीन मिनटं किंवा दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आपण हे छान परतून घेणार आहोत. तर हे परतत असताना की नाही तसंच ठेवायचं नाही आहे, सतत हलवत राहायचं आहे. का तर थोडं जरी करपलं ना तर ह्याचा स्वाद बिघडू शकतो, तर त्यामुळे सतत ढवळत राहायचं आहे. बघा आता मस्त बघा भाजी आपली बऱ्यापैकी कमी झालेली आहे, त्यामुळे छान अशी वाफरलेली आहे. झाकण ठेवून वाफ वगैरे काढायची नाही. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण व्यवस्थित हे पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मिरपूड घालायची आहे. इथं पाव चमच्याला थोडीशी जास्त मी मिरपूड घेतलेली आहे, कारण आपण एक अख्खा कोबी वापरलेला आहे. तर आता मिरपूड घातल्यानंतर पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. भाज्यांचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही कमी जास्त करू शकता, अगदी तितक्याच हव्यात अशा काही नाही, परंतु ह्या दोन्ही भाज्यांपेक्षा कोबीचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं.
कारण कोबीचं प्रमाण जास्त असलं ना तरच मोमोज छान लागतात. आता बघा इथे मी दीड ते दोन चमचा इतकी साखर घातलेली आहे. तर जेव्हा जर तुमचं मिश्रण कमी असेल कोबी वगैरे तर तुम्ही एक चमचा साखर घाला आणि जर जास्त असेल तर दोन चमचा इतकी साखर घालायची. साखर घातल्यानंतर बघा मिनिटभर एकदा पुन्हा आपण हे परतून घेणार आहोत. तर एकूण चार ते पाच मिनटं लागतात बघा हा कोबी आणि बाकीचं मिश्रण परतून घ्यायला. आता छान हे परतून झालेलं आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. तर आता हे थंड होतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. इथे मी दोन कप इतका मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही घरातली कोणत्याही वाटीचं माप घेऊन दोन इतका मैदा घ्या. आता मी चाळून घेतला आहे. नेहमी मैदा चाळून घे घेत जावा, कारण छान असा सुटसुटीत झाला का पीठ देखील व्यवस्थित मळलं जातं. तर अशा प्रकारे बघा आपण चाळून घेतोय. तर खूप छान मी रेसिपी दाखवते, खूप साध्या सोप्या पद्धतीने दाखवते. तर खरंच जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि एक पाऊण चमचा इतकं मी तेल घातलेलं आहे. बघा तेल थंडच घालायचं आहे, गरम तेल घालायचं नाही. आता हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. मीठ आणि तेल पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचा छान असा गोळा तयार करून घेणार आहोत. एकदम पाणी ओतायचं नाही आहे, थोडं लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, कारण मैदा पटकन पातळ होतो. तर त्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊन छान हे कणिक मळून घ्यायचं. आता कणिक मळायचं तर किती असं मऊ मळायचं, तर आपण जसं चपातीचं पीठ मळतो की नाही त्याच्यापेक्षा थोडंसं कडक असं हे मोमोजचं पीठ मळायचं, जास्त पण मऊ मळायचं नाही. तर अशा प्रकारे आपण हा पिठाचा आता गोळा करून घेतोय. बघा छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे, तेवढेच मोमोज आपले छान असे होतात. आता हा पिठाचा गोळा मळून झाला आहे. दहा मिनटं फक्त आपण ह्याला बाजूला ठेवूयात. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि हे मुरण्यासाठी दहा मिनटं ठेवूया. आता दहा मिनटानंतर बघा आपण हा गोळा पुन्हा एकदा मळून घेतला आणि त्याच्यातला थोडासा पोर्शन आपण बाजूला काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यात छान अशी लांब गोळा करून घेऊयात आणि सुरीच्या साह्याने एकसारखं कट करून घ्यायचे, जेणेकरून आपले मोमोज एकसारखे होतील. जर तुम्ही डायरेक्ट गोळे घेतले तर एक मोमोज लहान एक मोठा असं होऊ शकतो. तर आपण जसं करंजीला कटिंग करतो की नाही गोळ्यांची, अगदी तसंच मोमोजला पण करायचं. तर अशा प्रकारे बघा आपण प्रत्येक पुरीचे असे पीस करून घेतलेले आहेत. आता त्याच्यातला आपण एक गोळा घेऊयात आणि त्याची पुरी लाटून घेऊयात. थोडंसं असं प्रेस करून कोरडं पीठ लावायचं आहे आणि छान अशी छोटी पोळी लाटून घ्यायची आहे.
तर जास्त पण पातळ अशी लाटायची नाही, छान असं जसं चपाती लाटतो की नाही आपण अगदी त्याच आकारामध्ये म्हणजे त्याच जाडीमध्ये ही पो पुरी आपण लाटून घ्यायची. पुरी छान अशी लाटून झाल्यानंतर चमच्याभर मिश्रण आपण त्यामध्ये घालायचं आहे बघा. आता छान ही पुरी लाटून झाली, एक चमच्याभर मिश्रण बरोबर बसतंय त्याच्यामध्ये. आता मोमोज कसे तयार करायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर असं मिश्रण टाकल्यानंतर ही जी पुरी आहे ती अशी हातामध्ये घ्यायची आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर एक कडा आपण अशी बंद करून घ्यायची आहे बघा. त्यानंतर दुसऱ्या साईडने जशी आपण साडीला मिऱ्या घालतो की नाही अगदी तशा मिऱ्या, पण एक एक मिरी अशी वेगवेगळी घालायची आहे. एका साईडने पूर्ण आपली पोळी ही जी आहे ना ती प्लेन ठेवायची, फक्त एका साईडने घड्या घालायच्या आहेत. आणि शेवट शेवटी जसं आपण सुरुवातीला प्रेस करून घेतलं ना तर त्या प्रकारे अगोदर सुरुवातीला हे टोक बंद करून घेतले, तसंच शेवटी पण बंद करून घ्यायचं. अशा प्रकारे बघा आपला मोमोज तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी अजून एक करून दाखवते बघा, जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर अजून एक मी मोमोज तुम्हाला तयार करून दाखवते. सर्वात अगोदर ही अशी पोळी लाटून घ्यायची, त्यानंतर त्यामध्ये चमच्याभर इतकं मिश्रण घालायचं आहे. मिश्रण घातल्यानंतरच पोळी उचलायची बघा, खूप सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आता मिश्रण घातल्यानंतर का नाही ही पोळी उचलून घ्यायची आणि सगळ्यात अगोदर सुरुवातीच्या कडा बंद करायच्या. त्यानंतर बघा अशा मिऱ्या घालून घ्यायच्या, छान अशा घड्या घालून घ्यायच्या. आपण गणपतीला मोदक करतो की नाही, अगदी मोदकासारखं जरी तुम्ही हे मिश्रण भरलं आणि त्याचे मोदक केले तरी पण चालतात बरं का, खूप छान होतात. परंतु जर मोमोजचा आकार द्यायचा असेल ना तर अशा प्रकारे द्या. एका साईडनी घड्या करायच्या आणि एका साईडनी प्लेन ठेवायचं, नंतर शेवटच्या कडा देखील बंद करायच्या. तर बघा अशा प्रकारे मोमोज आपले तयार आहेत. तर अशाच प्रकारे बाकीचे मोमोज आपण करून घेऊयात. जेव्हा तुम्ही मोमोज करायला घेताना बघा इथे मी सहा करून घेतलेत, तेव्हा एका साईडला पाणी वाफलण्यासाठी ठेवायचे. आता इथे बघा पाणी छान असं गरम झाले, त्यामध्ये वाफलायची मी डिश ठेवलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं जेणेकरून आपले मोमोज खाली चिकटणार नाहीत. तर आता बघा तेल मी पसरून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता हे मोमोज आपण ठेवायचे आहेत आणि एक दहा ते पंधरा मिन मिनटं छान असे वाफवून घ्यायचे आहेत. आता मोमोज ठेवून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं थेंब थेंब इतकं तेल घालायचे, नाही घातलं शेवटी घातलं तरी चालेल, जेव्हा आपले मोमोज उकडून निघतात ना तेव्हा घातलं तरी चालेल. आता हे वाफवून होते तोपर्यंत आपण बाकीचे मोमोज बघा करून घेतलेले आहेत. तर दोन वाटी पिठामध्ये खूप सारे मोमोज होतात. जर मोठे केले तर तीस आणि लहान केले तर चाळीसभर तर नक्कीच होतात. तर तुम्ही क जेवढं आकारात करताल ना त्यावर डिपेंड करतं. तर पाहू शकाल मस्त असे आपले मोमोज तयार झालेले आहेत. तर आपण जेव्हा झाकण काढतो ना त्याच्यानंतर पुन्हा एकदा दोन दोन थेंब असं मोमोजवर तेल टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मस्त आपले मोमोज तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या बॅचमध्ये बघा आपण हे मोमोज ठेवूयात. तर अशा प्रकारे तीन ते चार बॅचमध्ये तुम्ही हे मोमोज उकडून घेऊ शकता. जर पार्टी वगैरे असेल घरात तर सोप्यात सोपी रेसिपी आहे ही करण्यासाठी. तर कसे वाटले तुम्हाला मोमोज नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.